मित्रांनो, तुम्ही बघू शकता हिंद केसरी पालेगावचा बादल आज या देसाईच्या मैदानामध्ये खूप चांगला गुलाल झालेला आहे. आणि आपण विचारूया, कारण आज बादल आणि शंभू आपले स्वर्गीय विष्णुशेठ पाटील पडलेगाव आज यांच्याच दावणीला इथं बांधलेले आहेत, तर त्याचबद्दल सर्व विचारूया माहिती. वीरशेठ नमस्कार.
नमस्कार.
आजच्या गुलालाविषयी सांगा आणि आज बैल इथं बांधलेला आहे याविषयी सांगा.
आजचा गुलालाचा विषय म्हणजे आज आपण आपले स्वर्गवासी विष्णुशेठ पाटील पडलेगाव आपण यांना बै सर्जाला बैल दिलेला आणि आपण त्यांना शब्द दिलेला का एवढा मोठा मैदान असून आपण त्यांना बैल दिलेला की तुमच्याच नावाने आपण गाडी पळू शेवटपर्यंत आम्ही, कारण त्यांची गाडी जमली तरी आम्ही बैल आम्ही पैरा नव्हता केला, पण नंतर खूप उशीर झाला. त्याच्यानंतर आपले गोलवलीवाले त्यांच्याशी आम्ही कॉन्टॅक्ट केला की बोलतात की आपण नाव फिरवू, आमची नाव फिरवतो आम्ही, तुम्ही बैल द्या आम्हाला. आम्ही बैल दिला त्याने आणि चांगला मैत्रीपूर्ण शर्यत झाली आणि गुलाल झाला आपला.
बादल सोबत कोण पळाला?
बादल सोबत एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सिकंदर.
सिकंदर. कशी गाडी पळाली काय सांगा?
गाडी चांगली पळाली आणि शर्यत एकदम मैत्रीपूर्ण झाली.
आणि त्याच नावाने पळवली का तुम्ही, जे आता तुम्ही सांगितलं आम्हाला विष्णुशेठ पाटील पडलेगाव यांच्या नावाने? पण
नाही, ती गोलवलीवाल्यांच्या नावाने पळाली, पण आम्ही जो आजचा गुलाल आहे तो स्वर्गवासी विष्णुशेठ पाटील पडलेगाव यांना समर्पित केला हा गुलाल.
कुठेतरी आज त्यांच्याच दावणीला उभं राहून तुम्ही मुलाखत देता, कुठेतरी त्यांचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच आयुष्यामध्ये पुढे लाभणार आहे. काय सांगाल त्यांच्या काही आठवणी?
आठवणी म्हणजे आधी जेव्हा होते तेव्हा ते आम्हाला भेटलेले, पण आमचे पैरे झालेले त्यामुळे आम्हाला काही पैरा देता नाही आला. पण आम्ही आमचे घरचे पण बोलायला लागले की आपले संबंध आहेत, त्यांना पैरा देऊया आणि या आपल्या सव्वीस जानेवारी निमित्त आम्ही त्यांना पैरा दिला. आणि आज काही कारणास्तव त्यांची दुसरी शर्यत जमली, पण आमचे काका संदीप शेठ देसाई ते त्यांना एक बोलले की बैल शेवटपर्यंत आम्हाला घरी घेऊन जायला तरी लागला तरी चालेल, पण बैल आज आम्ही तुम्हालाच देऊ. म्हणजे आम्हाला एक कुठेतरी वाईट वाटत होतं की जर विष्णू शेठ होते तेव्हा बैल जर दिला असता तर एक त्यांची एक आठवण म्हणून राहिली असती, पण शेवटी ते आज आपल्यामध्ये नाही आहेत, तरी पण आपण त्यांना बैल दिला आणि पुढच्या मैदानाला त्यांना आपण बैल नियोजन करू.
कुठेतरी आज आपले विष्णुशेठ पाटील बाबा जर असते तर मला वाटतं आज गुलालाचा तो आनंद होता, त्या गाडीवर उभे राहून सुद्धा फोटो सुद्धा निघले असते बाबांचे.
भरपूर म्हणजे आमच्यापेक्षा विष्णू शेठ पाटील पडलेगाव बाबा यांना आनंद झाला असता, कारण खूप मोठे गाडा मालक होते आणि त्यांनी खूप जल्लोषही देखील केला असता आणि मनमिळाऊ स्वभावाचे होते.
बादलचा जो नियोजन केला तुम्ही इथं सर्जासोबत, त्याच्यानंतर सिकंदरसोबत केला, मैदानाविषयी काय बोलाल? खूप चांगला मैदान आजचा झाला.
मैदान व्यवस्थित झाला आणि सगळ्या शर्यती मैत्रीपूर्णच झाल्या, कारण भरपूर गर्दी होती. मैदानं देखील चार ठिकाणी होती, म्हणजे जर एकाच जर ठिकाणी मैदान असतं तर पूर्ण गाड्या बघायला भेटल्या नसत्या, पण सगळीकडं मला तर वाटतं I think चांगल्याच गाड्या झाल्या आणि संपूर्ण गाड्या पार पडल्या.
मग आता जसं तुम्ही सांगितलं जो पैरा जुलून आलता आपले बाबांच्या नावाने जो बैल पळवायचा होता, मग येणाऱ्या कालामध्ये ही जोडी पुन्हा एकदा
शंभर टक्के पळणार, कारण आपण जो शब्द दिलेला आहे, आमचे काका संदीप शेठ देसाई त्यांनी पण शब्द दिलेला आहे का सर्जासोबत आपण पळू तर शंभर टक्के आम्ही पळवणार.
अ, बादलला खूप साऱ्या मागण्या येतात, तरी तुम्ही सर्जाचा पण एक ऑप्शन निवडला. कुठेतरी बघा ना, त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी आज त्यांच्या दाराशी तुम्ही बैलासुद्धा बांधली. एक अ, तुमचा पण अभिमान वाटत असेल तुम्हाला या गोष्टीचा आणि तुमचं कौतुक पण व्हायला पाहिजे. काय बोलाल?
बैल आज पळतोय उद्या पळेल हे आपल्याला माहीत नाही, पण आपल्याला एक नाता संबंध, प्रेम सं संबंध जपायचा आहे, म्हणून आम्ही एक एका मैत्रीच्या खात्यामध्ये आणि एक मोठे गाडा मालक आहेत त्या विश्वासाने आपण त्यांना बैल दिले.
ड्रायव्हर विषयी सांगा ना, आज गाडीवर ड्रायव्हर कोण बसवले?
ड्रायव्हर घाटावरूनच आलेला, सनी ड्रायव्हर होता उरळीचा.
उरलीचा सनी ड्रायव्हर. जी सुट्टी झाली सिकंदर बरोबर, त्या सुट्टीविषयी सुट्टी कोण केली आज?
सुट्टीचा <clears throat> सुट्टीचा मेन आदेश असला की सुट्टीचा आम्हाला टेन्शन नसतो, कारण आम्ही एक दोन मैदानात जेव्हा नव्हता तेव्हा गाडी जरा हललेली, पण जेव्हा आदेश असतो तेव्हा आम्हाला सुट्टीचा शंभर टक्के विश्वास असतो आणि सुट्टी चांगली होते.
अ, अजून काय सांगाल, कारण अ, आज शंभू पण इथं याच दावणीला आलेला आहे. कुठेतरी मागच्या मला वाटतं कोणत्या मैदानामध्ये तुमची ही गाडी पण जमलेली होती, पण ती काही कारणास्तव रद्द झाली गाडी, तर ही गाडी पण पुन्हा पळेल का मग?
ही गाडी म्हणजे आमची ही घरची गाडी आहे, आमचे जुने संबंध आहेत आणि नातेवाईक आहेत आम्ही. ही गाडी आम्ही जेव्हा आमचं मन होईल तेव्हा कधीही पळू शकतो.
अ, बरोबर आहे. चांगला गुलाल घेतला, जास्त वेळ नाही घेणार कारण आता बैलांना पण जायचं आहे घरी आणि ट्रॅफिक पण लागणार आहे. आता पुढचं काही नियोजन काय सांगाल?
पुढचं नियोजन बघू, कारण जसं ॲडजस्ट होईल तसं नियोजन करू आम्ही. थोडा आम्हाला फॅमिली इश्यू पण आहे, म्हणून त्यासाठी आम्ही जास्त मैदानात येत नाही.
बरोबर आहे. आता तुम्ही फॅमिलीचा विषय इश्यू घेतला म्हणून आता मी विचारतो, दोन तीन मैदान अ, चर्चा झाली होती बादल का नाही आला,
कसं आहे, नुसतं आपल्या बैलांकडे जाऊन जमणार नाही, कारण आपले फॅमिली मेंबर पण असतात, त्यांच्याकडं पण लक्ष दिलं पाहिजे. म्हणून आमचा फॅमिली इश्यू असल्या कारणाने आमचे आजोबा हरिश्चंद्र शेठ पाटील यांचा देखील एक खूप मोठं नाव आहे आणि ते काही कारण म्हणजे आजारी असल्या कारणाने आम्ही बैल आणत नव्हतो. त्यामुळे आता बाबांची तब्येत व्यवस्थित आहे आणि बाबाच बोलले की तुम्ही एवढ्या मोठ्या गाडा मालकाला शब्द दिलेला आहे, तो शब्द तुम्ही पूर्ण करा आणि व्यवस्थित गुलाल घ्या.
पण आता बाबा कसे आहेत तुमचे? शब्दाची म्हणजे जाण असते ती तुम्ही आज दाखवून दिली काय आहे ते.
बाबांचे आणि विष्णू शेठ पाटील पडलेकर यांचे एक चांगले संबंध आहेत. बाबांनी आम्हाला काही स्टोऱ्या सांगितलेल्या आहेत, म्हणून आम्ही एक मै त्यांचं नातं पुढे जपत राहणार आहे.
चालेल, धन्यवाद. आणि असंच गुलाल घेत राहा आणि नक्कीच येणाऱ्या कालामध्ये आम्हाला सर्जा आणि बादल ही गाडी नक्कीच पळताना दिसेल.
धन्यवाद तुम्हाला देखील आणि तुमच्या चॅनलला देखील, तुम्ही आमची वेळात वेळ काढून मुलाखत घेतली. धन्यवाद.